रिवर्स टाकी बघा, चालेल मला वळवून दे त्यांना. तर शेतकरी बंधूंनो, सात H P all in one Indian agro power weeder rotavator या एकाच मशीनला तीन फूट रुंदीचा रोटावेटर, जो की दोन फूट, अडीच फूट, तीन फूट ॲडजस्टेबल आहे. याच्यासोबत आपण वखर, कुळव, रेझर, मोगडा, पास, सरी यंत्र, कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र, रबरी टायर आणि लोखंड टायर ही सर्व अवजार आपण याच्यासोबत देतो. तर फळबागेच्या आंतरमशागत, कापूस, तूर वखरणी, सोयाबीन, ज्वारी, हरभरा, कोळपणी, खुरपणी, डवरणी सर्व कामे तुम्ही करू शकता. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग करायचे असेल तर डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर याला जी अवजारं जी आहेत ते अवजार याला आपण बघू शकतो. ही लोखंडी टायर आपण देतो, कोळपणी यंत्र आहे, तिरी आहे आणि वखर. तर हे वखर आहे. तर कापूस, तूर वखरणी असेल किंवा सोयाबीन, ज्वारी, हरभरा, कोळपणी, खुरपणी, डवरणी पूर्णपणे मजबूत, हेवी आणि ॲडजस्टेबल अवजार आपण या ठिकाणी बनवून देतो. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल.